जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या शेळ्यांसाठी किंवा आपल्या इतर जे पशुधन असेल त्यासाठी आपण योग्य प्रकारे चाऱ्याचं नियोजन करत असतो, खुराकाचंही व्यवस्थापन आपण आपापल्या परीने करत असतो. परंतु आपल्या शेळ्यांच्या किंवा जनावरांच्या आहारशास्त्रामधला जो सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे मिनरल्स. तर मिनरल्स म्हणजे काय, mineral मिक्सचर म्हणजे काय, किंवा mineral मिक्सचर आपण शेळ्यांना कशा पद्धतीने ते दिलं पाहिजे, कोणत्या प्रकारचं आपण दिलं पाहिजे आणि mineral मिक्सचर दिल्यानंतर त्याचे फायदे काय आहेत, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण असा असणार आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजूनही आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, 3 मार्च 2024 रोजी आपल्याकडे प्रशिक्षण कार्यशाळा आपल्या फार्मवर झाली. त्या कार्यशाळेत अनेक लोक सहभागी झाले होते आणि त्यांचे अनुभव लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण एक व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो आपण पाहिला नसेल तर आपण तो व्हिडिओ देखील नक्की पाहू शकता. आणि प्रशिक्षणाचे पुढील बॅच कधी असणार आहे यासाठी अनेक फोन येत आहेत विचारणा करण्यासाठी. तर आपण सर्वांना सूचना देऊ इच्छितो की प्रशिक्षण कार्यशाळेची पुढील बॅच ही एप्रिल महिन्यामध्ये आपण घेणार आहोत. तर त्यासंबंधीची तारीख ही आपण लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. आणि ज्यांना प्रशिक्षणासाठी येण्याची इच्छा असेल त्या लोकांनी आपला संपर्क क्रमांकावर नक्की करावा, त्यांना सगळी डिटेल माहिती प्रशिक्षणासंदर्भातली त्यावर दिली जाईल. मित्रांनो, मिनरल्स म्हणजे काय आणि मिनरल्सचा समावेश आपल्या प्राण्यांच्या आहारामध्ये का आवश्यक आहे हे आपण आधी समजून घेऊया. मिनरल्स म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅश किंवा जे सल्फर, कॉपर, झिंक यासारखे जे छोटे अन्न घटक असतात ते आपल्या शेळ्यांना वाढीसाठी किंवा त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हे खूप गरजेचे आहे. परंतु हे घटक आपल्याला आता सप्लिमेंट स्वरूपात का द्यावे लागतात हे पण समजणं तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण जो चारा देतो त्या चाऱ्यामधून आता हे जे मिनरल्स असतात किंवा मल्टीव्हिटॅमिन्स असतात हे घटक आपल्या चाऱ्यामधून येत नाहीत. कारण हे घटक ज्या चाऱ्यामध्ये आपल्या जमिनीतून येतात त्या जमिनीमध्येच हे घटक आता शिल्लक राहिलेले नाही आहेत. कारण रासायनिक खतांचा जो आपण वापर आता मोठ्या प्रमाणात करतो त्यामुळे ह्या घटकांची मातीमध्ये कमतरता आहे आणि मातीमध्येच कमतरता असल्यामुळे हे घटक कोणत्याही चारा पिकामध्ये तेवढ्या प्रमाणात येत नाहीत आणि त्यामुळे आपल्या शेळ्यांचं किंवा कोणत्याही जनावरांचं पोषण हे सर्वांगीण होत नाही. सर्व दृष्टीने त्यांचं पोषण न झाल्यामुळे त्या शेळ्यांमध्ये किंवा इतर गायींमध्ये आपल्याला अनेक अडचणी समस्या आपल्याला निर्माण होतात आणि मग आपल्याला सप्लिमेंट स्वरूपात mineral मिक्सचर देण्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो. त्यामुळं आपल्या शेळ्यांचं किंवा जनावरांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यांचं जे बॉडी सायकल आहे ते व्यवस्थित रुटीनमध्ये कार्यरत राहण्यासाठी आपण मिनरल मिक्सचरचा वापर हा नियमितपणे करणं आवश्यक आहे. आणि mineral मिक्सचर दिल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे आपल्या प्राण्यांमध्ये दिसून येतात, ते आपण समजून घेऊया. आपण आपल्या शेळ्यांना किंवा पशूंना आहारामध्ये आपण चारा किंवा खुराकाचं नियोजन करत असतो, परंतु अनेक शेळीपालक असतील किंवा पशुपालक असतील ते mineral मिक्सचरचा वापर करत नाहीत. त्यामुळे त्यांच्या शेळ्यांमध्ये खूप घटकांची डेफिशियन्सी, कमतरता ही दिसून येते. तर mineral मिक्सचरचा वापर जर आपण रेग्युलरपणे सुरू केला तर आपल्याला आपल्या शेळ्यांमध्ये ज्या गोष्टी वेळेवर होणं अपेक्षित आहे, उदाहरणार्थ आपल्या शेळ्या वेळेवर माझावर येणे, शेळ्या क्रॉस केल्यानंतर गर्भधारणा व्यवस्थित होणे, त्यांची गाभण काळात करडांची वाढ व्यवस्थित होणे आणि शेळ्यांना डिलिव्हरीच्या वेळेला त्रास न होणे किंवा दूध चांगल्या प्रकारे शेळ्यांना येणे आणि डिलिव्हरीनंतर शेळ्यांचा जार पडण्यासाठीही मिनरल्स खूप उपयुक्त ठरतात. त्यामुळं मिनरल्स आपण आपल्या शेळ्यांच्या आहारामध्ये समाविष्ट केलेच पाहिजेत आणि मिनरल्स हे आपण कशा प्रकारे द्यायचे हे आपण पुढे सांगणारच आहोत. परंतु मिनरल्स दिल्यानंतर आपल्या शेळ्यांची स्किन किंवा करडांची वाढ ही चांगल्या प्रमाणात होते. स्किन शेळ्यांची आणि करडांची स्किन चमकदार होते. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे, याच्यात जे सगळे घटक असतात त्यातून कॅल्शियमची पूर्तता होत असते, फॉस्फरसची पूर्तता होत असते आणि त्यामुळं शेळ्यांची पचनक्रिया जी असते तीसुद्धा मिनरल्समुळे चांगली राहते आणि त्यामध्ये आपल्या शेळ्यांना पोटफुगी किंवा पोटदुखीसारखे आजार होत नाहीत. आणि मिनरल्स त्यांना कंटिन्यूस दिले गेल्यामुळे त्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता होत नाही, त्यामुळे शेळ्या ॲनिमिकसुद्धा होत नाही. त्यामुळे आपल्या शेळ्यांच्या ओव्हरऑल सगळ्या ग्रोथ होण्यासाठी किंवा त्यांच्या बॉडीचं सायकल व्यवस्थित प्रकारे सुरू राहण्यासाठी आपल्याला mineral मिक्सचरचा वापर आपण केला पाहिजे. मित्रांनो, आपण आपल्या फार्मवर ॲग्रीमिन फोर्ट चिलेटेड किंवा प्लेनमध्ये आपण mineral मिक्सचर वापरतो. तुम्हाला जर मार्केटमध्ये ॲग्रीमिन फोर्ट पण अवेलेबल होईल, तुम्हाला मॅनकाइंडचं टोटाविट पण अवेलेबल होईल, त्याचे पण रिझल्ट खूप चांगले आहेत, स्टँडर्ड कंपनी आहे. अजून तुम्हाला VM ऑलचे प्लेनमध्ये येईल, VM all प्लसमध्ये पण mineral मिक्सचर अवेलेबल आहेत. अनेक चांगल्या कंपन्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. फक्त तुम्ही ज्या कंपन्यांचे रिझल्ट्स आहेत असेच mineral मिक्सचर तुम्ही मार्केटमधून घेऊन या आणि तुमच्या शेळ्यांना किंवा पशूंना तुम्ही ते वापरा. जे लोकल कंपन्या असतील ज्यांचे मिनरल्सचा काहीच रिझल्ट मिळत नाही ते स्वस्त मिळतात, परंतु आपले पैसे त्याच्यामध्ये पूर्णपणे वेस्ट होतात. त्यामुळे असे मिनरल्स वापरू नका. तुम्ही 1-1 किलोमध्ये पॅकिंग आणा, तुम्ही अगोदर वापरा, त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही 5 किलोमध्ये किंवा 10 किलो 20 किलोमध्ये मग तुम्ही आणू शकता, ते तुम्हाला स्वस्त पडेल. मिनरल्समध्ये दोन प्रकारचे मिनरल्स येतात, एक चिलेटेड फॉर्ममध्ये येतो आणि एक प्लेनमध्ये येतो. चिलेटेड फॉर्ममध्ये जे मिनरल मिक्सचर येतात त्यात काही घटकांचं प्रमाण जास्त असतं आणि ते कॉन्सन्ट्रेट असतं, आणि जे प्लेनमध्ये असतं त्यामध्ये काही घटकांचं प्रमाण कमी असतं आणि किमतीमध्ये दोन्हींचा फरक असतो. चिलेटेड मिनरल मिक्सचरची किंमत ही प्लेनपेक्षा थोडी महाग असते, त्यामुळे आपल्याला जे परवडू शकतं ते आपण घेऊ शकतो मार्केटमधून. फक्त ते घेताना आपण दुकानवाल्यांचा सल्ला शक्यतो घेऊ नका, मेडिकल स्टोअरवाल्यांचा, कारण काय होतं मार्केटमध्ये काही कंपन्यांची मोनोपॉली असते, त्या कंपन्या आणि मेडिकल स्टोअर्सवाले यांचा जो नेक्सस असतो, त्यामुळं ते मेडिकल स्टोअरवाले की त्यांना ज्या प्रोडक्टमध्ये जास्त मार्जिन आहे असेच प्रोडक्ट तुम्हाला सजेस्ट करू शकतात. त्यापेक्षा तुम्ही तुमचे जे जवळचे डॉक्टर आहेत किंवा तुमच्या फार्मवर जे डॉक्टर येत असतील ट्रीटमेंटसाठी त्या डॉक्टरांना तुम्ही विचारू शकता की आपण कोणते मिनरल मिक्सचर वापरणं गरजेचं आहे, कारण डॉक्टर तिथे स्थानिक पातळीवर वेगवेगळे प्रोडक्ट यूज करत असतात आणि कोणत्या प्रोडक्टचा रिझल्ट प्राण्यांमध्ये चांगला दिसून येतो हे डॉक्टरांना खूप चांगल्या प्रकारे माहीत असतं. त्यामुळे डॉक्टर तुम्हाला सजेस्ट करतील असे कोणतेही मिनरल मिक्सचर तुम्ही वापरू शकता. फक्त तुम्हाला किंमत जी परवडेल अशा रेंजमधले तुम्ही मिनरल मिक्सचर घेऊन या आणि तुमच्या शेळ्यांना ते सुरू करू शकता. फक्त एक करायचं आहे की शेळ्यांना मिनरल मिक्सचर आपण देताना जर तुम्ही याआधी कधी मिनरल मिक्सचर दिले नसतील आणि सुरुवात करत असाल देण्यासाठी तर आधी शेळ्यांचं डिवर्मिंग करून घ्या. डिवर्मिंग केल्यानंतर शेळ्यांना तुम्ही खुराकातून मिनरल मिक्सचर सुरू करू शकता. आपल्या शेळ्यांना, मोठ्या शेळ्यांना 10 ते 12 gram mineral mixture per day देणं आपल्याला आवश्यक आहे. हे मिनरल मिक्सचर्स आपण जेव्हा सुरुवात करत असाल तर आपण चिलेटेड घेऊन या. याच्यामध्ये चिलेटेड मिनरल मिक्सचर जे येतात ते कॉन्सन्ट्रेट मिनरल्स असतात, त्यामुळे जी झीज आहे आपल्या प्राण्यांमध्ये या मिनरल्सची ती लवकर भरून निघते. त्यामुळे सुरुवातीला जर देत असाल तर चिलेटेड द्या, त्याची कॉस्ट थोडी जास्त तुम्हाला जाईल, पण एक महिना चिलेटेड मिनरल्स दिल्यानंतर मग त्यापुढे तुम्ही प्लेन मिनरल मिक्सचरही रेग्युलरपणे आपल्या शेळ्यांना देऊ शकता. मार्केटमध्ये मिनरल मिक्सचर हे 100 रुपये किलोपासून तर 400 ते 500 रुपये किलोपर्यंत देखील उपलब्ध आहेत. परंतु आपण जर सुरुवातीला मिनरल मिक्सचर देणार असाल आपल्या शेळ्यांना तर आपण 1 किलोचं पॅकेट आणा.
जे चांगल्या क्वालिटीचं असेल ते आपण मार्केटमधून घेऊन या. 2-3 मार्केटमध्ये चांगल्या प्रोडक्ट आहे. टोटावीट आहे, VM all म्हणून एक प्रोडक्ट आहे, त्याच्यानंतर ॲग्रीमिन आहे. ॲग्रीमिनमध्ये चिलेटेड पण आहे आणि प्लेन पण आहे. तर आपण आपल्याला जे योग्य वाटतं ते mineral मिक्सचर 1 किलोच्या पॅकेटमध्ये आपण सुरुवातीला घेऊन यायचे. 5 किलोमध्ये, 10 किलोमध्ये किंवा 20 किलोमध्ये पण त्याची पॅकिंग मिळते. आपण जर 5 किलो घेतलं तर त्याचा रेट आपल्याला पर kg कमी पडतो. जर आपण 20 किलोमध्ये घेतलं तर ते अजून आपल्याला स्वस्त पडतं. पण आपण सुरुवातीला तेवढं आणायचं नाही आहे, आपण 1च किलोचं एक पॅकेट घेऊन यायचं आहे, ते आपण आपल्या शेळ्यांना <clears throat> द्यायचं आहे. 1-1 किलोचेच पॅकेट आणा तुम्ही, 1 महिनाभर तुम्ही ते यूज करा. त्या प्रोडक्टने तुम्हाला जर तुमच्या शेळ्यांमध्ये रिझल्ट चांगला जाणवला, शेळ्यांचे केस गळणं थांबलं, शेळ्या वेळेवर हीटवर तुमच्या येत असतील, शेळ्यांच्या स्किनमध्ये शाईन येत असेल, शेळ्यांना भूक चांगली लागत असेल, तर हे बदल आपल्याला शेळ्यांमध्ये जाणवतील. आता हे बदल जर आपल्याला जाणवत असतील तर आपण ते प्रोडक्ट कंटिन्यू करू शकता किंवा मग आपण दुसरं प्रोडक्ट मार्केटमधून आणून ते करू शकतो. परंतु आपल्याला एक चांगलं mineral मिक्सचर ज्याचा फरक आपल्या शेळ्यांनाच पडतो, चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळतोय, असं प्रोडक्ट आपल्याला जेव्हा मिळेल त्यावेळेला मग आपण ते 5 किलोमध्ये किंवा 10 किलोमध्ये आणून आपण शेळ्यांना कंटिन्यू देऊ शकतो. याच्यामध्ये काय होतं मिनरल्समध्ये की आता कंपन्या खूप झालेल्या आहेत मार्केटमध्ये आणि फेक प्रोडक्ट खूप आहे. त्यामुळे जे स्वस्तातले आणि जे स्कीमवर मिळणारे जे mineral मिक्सचर आहेत ते आणू नका. कारण आत्ता मार्केटमध्ये 2000-2200 रुपयाला 20 किलोचं पण mineral मिक्सचर अवेलेबल होतं, पण त्याचा काहीच रिझल्ट आपल्याला शेळ्यांमध्ये मिळत नाही. आणि मिनरल्स हे जे असतात हे वॉटर सोल्युएबल असतात, जे आपल्या शेळ्यांना अधिक प्रमाणात जर दिले तरी ते शेळ्यांच्या लघवीद्वारे ते शरीरातून घटक ते निघून जातात. शेळ्यांना जेवढे त्यांच्या शरीराला आवश्यक आहे तेच शेळ्यांच्या शरीरात राहतात. बाकीचे एक्सेस जे आहे ते बरेचसे घटक असतात असे की ते पाण्यामध्ये विरघळून जातात. त्यामुळे mineral मिक्सचर देताना आपण एक काळजी घ्यायची की आपण चाऱ्यामधून मिनरल्स द्यायचे नाही, तर आपण फक्त ते खुराकातूनच द्यायचे. आणि मोठी शेळी असेल तर 10 ते 12 ग्रॅम मिनरल्स आपल्याला रेग्युलरप्रमाणे द्यायचे आणि करडांना त्यांच्या वयानुसार आपण 5, 7, 8 ग्रॅमपर्यंत देऊ शकतो. परंतु हे देत असताना आपण एक काळजी घ्यायची महत्त्वाची म्हणजे की सुरुवातीला शेळ्या mineral मिक्सचर खाणार नाहीत, कारण त्याला एक उग्र असा स्मेल असतो, वास असतो त्याला, त्यामुळे ते लवकर मिनरल्स खात नाहीत. त्यामुळे त्याची सवय लागेपर्यंत एक 4 दिवस 8 दिवस आपल्याला त्यांना शेळ्यांना वेळ द्यावा लागेल. नाहीतर जनरल शेळी पालक काय करतात, 1-2 दिवस खुराकामध्ये किंवा मिनरल्स मिक्स करून देतात आणि जर शेळ्यांनी नाही खाल्लं तर ते पुढं कंटिन्यू करत नाहीत. ते सांगतात की शेळ्या खातच नाहीत. असं न करता मिनरल्स हे शेळ्यांना गेले पाहिजेत, ते खूप महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे सुरुवातीला 4-8 दिवस शेळ्या मिनरल्स मिनरल्स मिक्स असलेला खुराक कमी प्रमाणात खातील, पण एकदा त्यांना सवय लागली की ते व्यवस्थित खुराक खातील आणि त्यांची जी ज्या अन्नघटकांची कमतरता आहे, जी झीज आहे ती भरून निघेल. त्यामुळे आपल्या शेळ्यांमध्ये त्याचे आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स पाहायला मिळतील आणि शेळ्यांच्या गर्भ धारणेपासून तर शेळ्यांच्या डिलिव्हरीपर्यंत याचा खूप चांगला फायदा होईल. करडांनाही शेळ्यांना जर कॅल्शियम किंवा फॉस्फरस हे घटक आपल्या मिनरल्समधून जात असतील तर शेळ्यांना आपल्याला जे लिक्विड कॅल्शियम आपण देतो ते देण्याची गरज पडत नाही. शेळ्यांना दूध चांगल्या प्रकारे राहतं आणि हे मिनरल्स शेळ्यांच्या पोटात गेल्यामुळे हेच घटक दुधाद्वारे आपल्या करडांनाही मिळतात. त्यामुळे आपल्या करडांची वाढसुद्धा चांगल्या प्रकारे होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे mineral मिक्सचर हा खूप महत्त्वाचा असा आपल्या शेळ्यांच्या आहारशास्त्रामधला घटक आहे, तो आपण सर्वांनी नक्की द्या, त्याचं महत्त्व समजून घ्या. आणि mineral मिक्सचर संदर्भात आपल्याला अजूनही काही शंका असतील, डाऊट्स असतील तर आपण आम्हाला संपर्क करून आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.